बॅरिस्टर नाथ पै सेवांगण संचालित कौटुंबिक सल्ला केंद्र आयोजित जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने शुक्रवारी एकल महिला मेळावा संपन्न झाला. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अविवाहित परित्यक्त्या घटस्फोटित महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मालवणमधील नाथ पै सेवांगणामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त एकल महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अध्यक्षा वनिता सावंत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महिलांच्या जीवनावर प्रकाश टाकणारी हिंदोळा ही शॉर्ट फिल्म दाखवण्यात आली. महिला सुरक्षा आणि सबलीकरण व्हावं या सामाजिक उद्देशानं हा एकल महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कौटुंबिक सल्लागार केंद्र मालवणच्या सौ चारुशीला देऊलकर यांनी केलं. यानंतर अनेक महिलांनी आपल्या जीवनातले अनुभव व्यक्त केले.
मला इथे येऊन कमीत कमी आज 18 वर्ष संपून 19 वर्ष लागलं आणि माझ्या लग्नाला 20 वर्ष संपून 21वं वर्ष चालू आहे. माझ्या नवऱ्याने लग्न झाल्यापासून 8 महिने तर माझ्या आई वडिलांनी खूप मी मोठ्या प्रवासातून माझ्या भावंडांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून नंतर मी माझं लग्न केलं आणि अशा नवऱ्याबरोबर लग्न केलं की तो शेतकरी आहे. सध्या कसं म्हणतात, शेतीला शेतकरी कोणाला मारत नाही, तर माझ्या नवऱ्याने मला मारलं असं समजून मी ऐकले. शेतकरी नवरा, माझा भाऊ सांगत होता तू शेतकरी नवरा करू नको, तो तुला बघ, त्याच्याकडून तुला काय मिळणार नाही. मी भावाला सांगितलं शेतकऱ्याकडून काय मिळत नाही, 2 टायम जेवण, अन्न, वस्त्र आणि व्यवस्थित नवरा असेल तर काय करायला हरकत आहे. म्हणून मी त्या नवऱ्याशी लग्न केलं. माझ्या मागे 4 भावंड असं आहेत म्हणून. आणि काही दिवसांनी तो 8 महिने तर माझ्याशी चांगला वागला आणि त्यानंतर त्याने त्याची घरातली माणसं तो खरोखरच वाईट ह्याने माझ्यावर शिंतोडे असं उडवायला लागला. काही दिवस झाले देऊलकर मॅडम, गिरकर सर माझ्या घरी जाऊन आले. त्यांनीच कंप्लेंट दिली कौटुंबिक सल्ला केंद्रामध्ये. तिथे जाऊन माझ्या घरी आले, खूप समजवलं, काही त्याचा उपयोग नाही असं म्हणून म्हणून काही काही वर्ष मी तिथेच राहिली. 3 वर्ष पूर्ण तिथे राहिली. मी शेवट माझ्या घरात मला एक खोली द्या, मी कोणता करून खाईन असं सुद्धा मागितलं, तर सुद्धा माझ्या घरातली माणसं, सासू सासरे, सासू आत्ते, माझ्या नवऱ्याची आत्ते आहे घरी, तर ती द्यायला तयार नाही. शेवटी माझ्या नवऱ्याने मला बाहेर काढलं. सासू, माझा नवरा, आत्ते आणि चुलत सासू, एकूण 4 माणसाने मला बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर मी जाणार कुठे, स्त्री. पण मी ठरवलं मनाचं, कारण कौटुंबिक सल्ला केंद्रामध्ये माझी तक्रार नोंदवलेली होती. मी देऊलकर मॅडमांजवळ आले.
इथून आम्ही ओझरला जायचो चालत, हातात पिशवी, ते पण काय त्याच्यात मसाला टाकायचा. समजा कोण जर आपल्याला वाचनाला आला तर मारून द्यायचं, पुढचं पुढे मग. असं करून मी धिट्ट बनून मी इथून जायचे आणि अजूनही मी चालत जाते. इथून ओझरपर्यंत मी चालत जाते. तिथं एवढ्या मालवणात किंवा एवढ्या ओझरमध्ये सुद्धा कोण जाऊ शकत नाही. किती वाजू दे, कोणावरही प्रसंग, माझ्या मैत्रिणीवर सुद्धा प्रसंग आला, किती वाजू दे मी ताबडतोब जाते. इथं शेख म्हणून आहे, काही पण असू दे, कशी असू दे, तिला सांगितलं तिथं बाई असं चाललंय, तू ताबडतोब ये, मी तशीच येते.
काही विचारत पण नाही. माझ्या मुलगा पण आहे मला 18 वर्षात, तो पण विचारणार काय आई राहणार नाही घरात, ती जाणार का, कोणी दवाखान्यात जरी असेल तरी मी जाणार.
बहिणीकडं माझ्या आणली होती. ती माझी सख्खी बहीण नव्हती, एक मानलेली बहीण होती, तिनं मला आणली होती. माझ्या नंदेनं मला बघितली, मला पसंत केली, म्हणली माझा भाऊ चांगला आहे, लगीन करतो. येताना चांगला संजय दत्त होऊन यायचा आमच्या दारात. ती म्हणलं खरंच ह्यो संजय दत्त आहे, म्हणून मी लग्न केलं त्याच्याशी. लग्न केलं, घरी आले. लग्न होऊन तिसऱ्या दिवशी त्यानं मला मारले. का तर दारू खाऊन आला, तू शिकलीच नाही. म्हणलं मी पहिलंच सांगितलं होतं मी शिकलेली नाही आहे म्हणून सांगितलं. तर त्याची बहीण म्हणायला लागली, अरे तुला तिने सांगितलेलं होतं ती शिकलेली नाही आहे म्हणून. मग त्यानं मला मारली. मारल्यावर मी म्हणलं असू दे, तर चालता तिकडं. मग मी विचारलं सासऱ्याला की तुम्ही पंढरपूरला जाता, पंढरपूरची वारी करता सा, मग तुम्ही मला का फसवलं सा की माझा मुलगा दारू खात नाही म्हणून तसं. तर नाही म्हणला, माझा मुलगा दारू पित नाही, माडी पितो. म्हणलं माडी पिता पिता ह्यो ताडी प्यायला लागला. आता ताडी पिता पिता क्वार्टर चालू झाली आहे. म्हणलं आता हे माझं जीवन असंच संपणार, माझ्या घरी कोणालाच माहीत नव्हतं, मी माझ्या मनानंच लग्न केलेलं होतं. आता संजय दत्त दिसताना तर करूया लग्न, केलं मी लग्न. शेवटी काय झालं, माझ्या आईला कळलं नाही, भावांना कळलं नाही, कोणाला नाही, मी इकडंच आहे. मग असं झालं की एक दिवस माझा सासरा पंढरपूरला गेला. पंढरपूरला गेल्या माझ्या नंदाने काय काय माझ्यावर उठीला, हा ही जाडी आहे, ही दिसते कशी, तू लहान दिसतोस, ती मोठी दिसते. म्हणलं आता मी जर मोठी दिसते, तुझ्या भावाला पटलं म्हणून तू मला केलीस. मग म्हणलं माझ्यात काय दोष आहे ते तू सांग ना मला म्हणून सांगितलं. तर काय बोलली नाही, गेली. गेल्या असं करत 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 दिवस आपले लग्नी मी कोणाला काही सांगितलं नाही. मला एक मुलगी झाली. मुलगी झाल्यावर सगळी खूप आनंदात झाली का हा आजी आली पोटाला, असं करून माझा सासरा बिसरा सगळी खुश झाली. पण मला सासरा मदत करेल, घरातली कोण मदत करेल.
एकल महिला मेळाव्याच्या निमित्तानं अनेक महिलांमध्ये शुभांगी सुकी मॅडम, उद्योजिका मेघा गावकर, योगिता, शैलजा पाटील यांनी आपापले अनुभव सांगितले. आपल्या जीवनातले अनुभव व्यक्त करताना काही महिला भावूक झाल्या. नवऱ्याचं छत्र हरपलेल्या अनेक महिला आज आपल्या पायावर यशस्वीपणे उभ्या राहिल्यात. यापैकी काही महिलांनी इतर महिलांना सोबत घेऊन महिला बचत गटासारखे उपक्रम राबवलेत. खंबीर राहून आलेल्या परिस्थितीला बिनधास्तपणे सामोरं गेलं पाहिजे, असे या महिलांनी सांगितलं.
की मला बघून तुम्हाला असं वाटणार नाही की अरे ही अशी असेल किंवा ज्या प्रकारे मी माझं जीवन जगते आहे, तर जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही आहे. पण आपल्याला तसंच जगायचं आहे. आता माझे पती सैन्यात होते आणि 2010मध्ये ते त्यांचा स्वर्गवास झाला. म्हणजे मी खूप धीराची, मला दाखवताना मी दाखवते की मी खूप धीराची आहे मी धीराची. मला जसं माझ्या परिवाराने खूप धीर दिला आहे, आहे, हिंमत केली आहे तशी त्या. पण मी काय म्हणते की जो समाज आहे तो आपण ज्या समाजात वावरतो आहे, ज्या रूढी आहेत, ज्या परंपरा आहेत, कुठेतरी आपणच त्याला त्या आगीला, त्या ठिणगी जी असते जी लागलेली आहे, जी आग जी आहे रूढी परंपरेची, ती आपणच पुढे नेतो आहे. आपण काहीच बदल करत नाही. सावित्रीबाई फुले त्यांचं नाव आपण घेतो, त्यांचे जन्मदिवस साजरा करतो, पुण्यतिथी साजरा करतो, सगळं त्यांचे नाव घेतो. पण पुढे काय काय आपण करतोय का? त्यांनी एक ठिणगी त्यांनी लावली की चला तुम्ही पुढे जा. झालंय, खूप खूप प्रगती झाली आहे, पण तरी सुद्धा मला असं वाटतं की कुठेतरी आपण मागे आहोत. एकल महिला म्हणतो म्हणजे एकल म्हणजे कुठेतरी आपण सर्वच कुठेतरी एकटे आहोत. फक्त जसं चारुताईंनी सांगितलं की घटस्फोटित आहे किंवा जिचा नवरा नाही आहे किंवा ज्या प्रौढ कुमारिका आहेत त्याच एकट्यात, असं नाही. मला असं वाटतं की कुठेतरी तुम्ही सगळं जेव्हा आपण लग्न होऊन जातो तर कुठेतरी आपल्याला मनात असतं की अरे मी आता इथे एकटी आहे. जरी सासरी आले तर असं असतं की अरे आता मी एकटी आहे इथे.
जसं एखाद्या आपल्याला बिल्डिंगवर जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला जिना चढावाच लागतो. त्यामुळे पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीवर ज्यावेळी आपण जाणार त्यावेळीच आपण टेरेसवरून सगळं जग बघू शकतो. त्याच्यासाठी मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याजवळ पैसा नाही आहे असं कोणी म्हणायचं नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून व्यवसाय, बारीक बारीक व्यवसाय का होईना तुम्ही चालू करा, बघा तुम्हाला नक्कीच यश येईल आणि तुम्ही कुठच्या कुठे शिखर गाठाल हे तुम्हालाही कळणार नाही. जशी आज माझी सुद्धा तीच परिस्थिती आहे. 2014 पासून ते मी 12व्या दिवसापासून जे बाहेर पडली आहे, मी या 12 दिवसात एकच निर्णय घेतला की आपण आता बसायचं नाही आहे घरात, डोक्यावर पदर घेऊन बसायचं नाही, आपल्याला बाहेर पडायचं आहे. मी 12व्या दिवशी उठली, सकाळी आंघोळ वगैरे करून मी माझ्या हॉटेलमध्ये जाऊन बसली काउंटरवर. लोक येत होती, जात होती, हाका मारत होती, सांत्वन करत होती, पण मी खंबीर मनाने त्यांना प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देत होती. कारण कशाला आपल्याला त्या दिवसापासून अश्रू मी संपूर्ण ठरवलेलं होतं की 12व्या दिवसानंतर अश्रू हे ढासळायचे नाही आहेत आपल्याला. आपण सर्वांसमोर खंबीर मनाने राहायचं आहे आणि आपला धंदा वाढीस न्यायचा आहे ह्या याच्यात होती. त्याच्यामुळे मी संपूर्ण माझ्या नजरेसमोर फक्त एकच माझं हे होतं की आपली दोन मुलं आहेत, त्यांना मोठं करायचं आहे आणि आपलं कुटुंब आपल्याला सांभाळायचं आहे. आपल्या कुटुंबाला सुद्धा आपण त्यांचा भाऊ नाही आहे, त्यांचा दीर नाही आहे हे जाणू द्यायचं नाही आहे. आपल्या मुलांना सुद्धा त्यांचे वडील नाही आहेत हे सुद्धा जाणू द्यायचं नाही आहे. अशा धोरणाने मी सर्व चालत चालत गेली. आज माझी दोन्ही मुलं छानपैकी शिक्षण घेत आहेत.
जागतिक महिलांचा सन्मान म्हणून आयोजित केलेल्या महिला एकल मेळाव्याला समस्त महिला वर्गानं मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. अक्षय मालवणकर, Kokan Now, Malvan.